गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक दहा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांचीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त एक हजार रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट नऊशे नव्याण्णव मध्ये तीन. ब्रँडेड चटई एकशे नव्याण्णव मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट तीनशे नव्याण्णव मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बनेवाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत म्हैसाळ योजनेच्या कॅनॉलमधून काल दुपारी अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास खरशिंग येथील वसंत तुकाराम नांगरे पाटील वय ऐंशी व त्यांची पत्नी पमाताई वसंत नांगरे पाटील वय शहात्तर हे दोघे पती पत्नी वाहून गेले होते. यातील पमाताई पाटील यांचा मृतदेह शेंडी वस्ती हरुली या गावच्या हद्दीमध्ये रात्री दहा वाजता मिळून आला असून वसंत पाटील यांचा मृतदेह बोरगाव येथील सूर्यवंशी वस्ती या ठिकाणी आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मिळून आला. म्हैसाळ योजनेच्या कॅनॉलमधून दोघे पती पत्नी वाहून जाऊन मृत झाल्याने कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजली आहे. वसंत नांगरे पाटील यांचे बनेवाडी व खरशिंग या गावच्या हद्दीच्या सीमेवर शेतजमीन आहे. रोज वसंत पाटील व पमाताई पाटील हे दोघे पती पत्नी म्हैसाळ योजनेच्या कालव्यावरती धुणे धुण्यासाठी जातात. काल शनिवारी सकाळी अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास दोघे पती पत्नी म्हैसाळ योजनेच्या कालव्यावरती धुणे धुण्यासाठी गेले होते, परंतु ते लवकर घरी परतले नाहीत म्हणून घरच्या सदस्यांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता कॅनलवरती धुतलेले धुणे, चप्पल, कपडे धुण्याचा साबण त्या ठिकाणी मिळून आला. त्यानंतर त्यांच्या घरच्या सदस्यांनी गावातील इतर लोकांना घटनेची माहिती दिली. दोघे जण कॅनलमधून वाहून गेले असल्याची शंका व्यक्त करून कालपासून म्हैसाळ योजनेच्या कालवा परिसरात दोघा पती पत्नीचा शोध घेण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केला, परंतु दोघेही मिळून आले नाहीत. काल शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास शेंडी वस्ती या ठिकाणी पमाताई पाटील यांचा मृतदेह ग्रामस्थांना मिळून आला. त्यानंतर रात्री शोध मोहीम घेतली, परंतु रात्री उशीर झाल्यामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. आज सकाळी पुन्हा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता बोरगाव गावातील सूर्यवंशी या ठिकाणी वसंत नांगरे पाटील यांचा मृतदेह साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मिळून आला.
म्हैसाळ योजनेच्या कालव्यातून दोघे वाहून गेलेत हे समजल्यानंतर पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाणी कमी करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पाणी कमी करण्यात आलं होतं. त्यानंतर मृतदेह शोधण्याची मोहीम तातडीने हाती घेण्यात आली. मृतदेह रात्री मिळाल्यानंतर पाटबंधारे विभागाच्या वतीनं पुन्हा एकदा पाणी पूर्ववत सुरू करण्यात आलेलं आहे. मृतदेह शोधण्यासाठी बनेवाडी, खरशिंग, बोरगाव व परिसरातील ग्रामस्थांनी मोठी मदत केली. त्यासोबत पाटबंधारे विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी देखील मृतदेह शोधण्यासाठी शोध मोहीम राबवली. त्यामुळे दोघांचे मृतदेह हाती लागले असून दोघा पती पत्नींच्या मृत्यूमुळे कवठेमहांकाळ तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.